एकनाथ शिंदेंना संपवून शिवसेनेत नवा उदय, 20 आमदार सामंतांसोबत. महाराष्ट्रात राजकीय भूकंपाचे संकेत. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या काळात आणखी एका नव्या राजकीय भूकंपाचे संकेत मविआच्या नेत्यांच्या वक्तव्यातून मिळाले. एकनाथ शिंदेंना संपवून उद्या नवा उदय पुढे येईल असं म्हणत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं. उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेंना आणलं, एकनाथ शिंदे अजित पवारांना दूर करण्याचे प्रयत्न असं म्हणत वडेट्टीवारांनी भाजपवर गंभीर आरोप केला. भाजपला राज्यात एक हाती सत्ता पाहिजे असं म्हणताना त्यांनी याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून होणार असल्याचं म्हणत राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधलं. भाजपच्या याच भूमिकेवर ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते संजय राऊत यांनी सुद्धा स्पष्ट प्रतिक्रिया देत राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठा गौप्यस्फोट केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाकुंभ मेळाव्यात जावा असा खोचक टोला त्यांनी लगावत एकनाथ शिंदेंना बाजूला करून एक नवा उदय समोर येईल असं स्पष्ट वक्तव्य केलं. उदय सामंत यांच्या डावोस दौऱ्यावरही राऊतांनी निशाणा साधला. माझ्या माहितीप्रमाणे उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार आहेत, ही माहिती माझी. 20 आमदार जेव्हा एकनाथ शिंदे सरकार स्थापन करताना रुसले होते तेव्हाच हा उदय होणार होता, किंबहुना तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची. हे महाराष्ट्रातील सगळे पक्ष फोडतील, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आणि राजकारण आहे अशा शब्दात त्यांनी भाजपवर कडाडून टीका केली. दरम्यान उदय सामंत यांच्यासोबत कोणते आमदार गेले असते ते पाहूया. रत्नागिरीचे आमदार उदय सामंत, राजापूरचे आमदार किरण सामंत, सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर, कर्जतचे आमदार महेश थोरवे, महाडचे आमदार भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेश दळवी, दापोलीचे आमदार योगेश कदम, पुरंदरचे आमदार विजय शिवतारे, राधानगरीतील प्रकाश आबिटकर, कोरेगावचे महेश शिंदे हे 10 आमदार उदय सामंत यांच्यासोबत गेले असते अशी शक्यता वर्तवण्यात येते. उरलेले 10 आमदार कोण असतील, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.